जनतेच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. प्रत्येक तक्रारीमध्ये मनीषा नाईक कुठल्याही कार्यकर्त्याचं, कुठल्याही माणसाचं, कोणाचंच काम करत नाहीत. प्रत्येकाशी उद्धटपणे बोलतात, उर्मटपणे बोलतात, भांडून बोलतात, चिडून बोलतात.
प्लीज तुम्ही बंद करा, प्लीज तुम्ही बंद करा, बंद करा. एका स्त्रीचे तुम्ही फोटो घ्यायचे अधिकार नाहीये. एका स्त्रीचे तुम्ही फोटो घ्यायचे अधिकार नाहीये.
त्यांची मनस्थिती, मानसिक स्वास्थ्य ठीक नाही अशी सगळीकडे चर्चा बोलली जाते. कोणाशीच त्या चांगलं बोलत नाहीत. मुळात ज्यावेळी हॉस्पिटलची बिलं काढायची वेळ येते, आता धायरीमधलं उदाहरण सांगतो तुम्हाला, मोरिया हॉस्पिटल, नानापेठेतलं उदाहरण सांगतो, होप हॉस्पिटल, यांची बिलं गेली 7 महिने, एक एक वर्ष काढली नाहीत, पण मोठ्या पंचतारांकित हॉस्पिटलची बिलं काढलीत. आता सध्या 10 कोटी रुपयांची बिलं काढताना 30 लाख रुपयांची लाच बाबा इनामदार आणि मनोज पानसे नावाचे त्यांचे 2 कर्मचारी हस्तक आहेत, ज्यांच्याकडून त्यांनी लाच घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. 3-3 4-4 फ्लॅट एकत्र करून आलिशान घरात राहतात, 35-35 लाखाच्या 4-4 गाड्या वापरतात, स्वतःच्या मुलाचं लग्न 7 स्टार हॉटेलला करतात. स्वतःच्या पगारातून एवढा सगळा संपत्ती जमा केली कशी? तुमचा पगार किती, तुमची संपत्ती झाली किती? 8-8 वर्ष एका ठिकाणी राहतात. नर्सिंग होमचं लायसन्स देताना 2 लाख रुपयाची लाच घेतात. हॉटेलचे परवाने देताना, 5 स्टार हॉटेलचे परवानगी देताना 2-2 लाख रुपयाची लाच घेतात. इतका लाचेचा वर्षाकाठी जमा होणारा 8 ते 10 कोटी रुपयांचा जर विचार केला तर 8 वर्षात त्या एकाच पदावर आहेत. अनेकांनी त्यांच्या विरुद्ध तक्रारी दिल्यात तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. महा मलिदा त्यांच्यावर कारवाई न करण्यासाठी बाकी अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये काही मिली भगत केलेली आहे का? सगळी भाकरी वाटून खायचं काम सुरू आहे का? हा मोठ्या प्रमाणात 7 कोटीचा तीळ येतोय, तो सगळ्यांपासून खालपासून वरपर्यंत खाल्ला जातोय अशी चर्चा असताना मनीषा नाईक मात्र जोरदार मलिदा लाटायचं काम सध्या सुरू आहे. सर्वसामान्य रुग्णांचं त्यांना काही देणं घेणं नाहीये. पूर्वी ज्या दिवशी माणूस ऍडमिट होईल त्याच्यानंतर ते शहरी गरीबचं कार्ड काढायचं आणि तीच पद्धत होती गेल्या 15 वर्षामध्ये. शेवटच्या दिवशी जरी, ज्या दिवशी डिस्चार्ज अगदी त्या दिवशी जरी शहरी गरीबचं कार्ड दिलं तरी सुद्धा 1 लाख रुपयाची मदत माणसाला मिळत होती. मात्र आजच्या काळामध्ये बघितलं तर डिस्चार्जच्या दिवशी दिलेलं कार्ड चालत नाही. आता नवीन फतवा काढणारी ही कोण बाई टिकोजी राहावे याचा जाब विचारण्यासाठी आम्ही हे ढोल वाजवायचं आंदोलन केलेलं आहे. या बाईच्या चौकशीची आणि बाकीची निलंबनाची पहिली घाई केली पाहिजे, तातडीने निलंबन केलं पाहिजे. आणि निलंबन याच्यासाठी केलं पाहिजे की जर ती कामावर असताना चौकशी झाली तर तिच्या चौकशीत हस्तक्षेप होईल, चौकशी बाधित होईल आणि त्याच्यामुळे आधी निलंबन करावं आणि मग चौकशी करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि शहरी गरीब योजना पहिली जशी होती ती खूप चांगली होती. आता या कम्प्युटरच्या आणि टेक्नॉलॉजीच्या नावाखाली तिचा फज्जा उडालाय. आधीची शहरी गरीब योजना पहिल्यासारखी करावी आणि मनीषा नाईकला या खात्यातून कायमस्वरूपी शासनातून निलंबित केलं जावं, या मागणीसाठी हा ढोल बजाव आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये रुग्ण हक्क परिषदेच्या बरोबरच भीम छावा संघटना देखील सहभागी आहे, लोक जनशक्ती पार्टी देखील सहभागी आहे, बाकीच्या अनेक पक्ष, दलित पॅन्थर देखील यामध्ये संघटना सहभागी आहे. वेगवेगळ्या पक्षाचे, समाजाचे लोक, सर्वसामान्य नागरिक आणि रुग्ण सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. हे आंदोलन आम्ही सुरू ठेवणार आहोत. आयुक्तांना आज याचा जाब विचारणार आहोत. TV10 हे न्यूज चॅनल सर्वांनी पाहावं, आम्ही देखील पाहत असतो. त्याला सबस्क्राईब करावं, लाईक, कमेंट करावं असे आम्ही आवाहन करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.